नमस्कार मंडळी, चला तर आपण आज आपण बनवणार आहे बिर्याणी. एक किलोची बिर्याणी. त्यासाठी मी बघा एक किलो चिकन घेतलं आहे, एक किलो कांदे घेतले, असे बारीक पातळ चिरून घेतले ते बघा. तर अर्धा आपण चिकनच्या ग्रेव्हीला वापरणार आहे, ग्रेव्ही करायची आपल्याला बि बिर्याणीची त्यासाठी, आणि अर्धा बारीकचा करायचा, आपल्याला तळून घ्यायचा आहे अर्धा कांदा. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आपला भात शिजवण्यासाठी अर्धा कच्चा, आणि त्यात एक चव एक पळी भरून मी तेल घातलं आहे. बघा मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि आता आपण अद्रक लसणाची पेस्ट करणार आहे. हे बघा लसूण आणि अद्रक आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आणि आपण कोथिंबीर ही पण कोथिंबीर पण आपण वाटून घेणार आहे याच्यात अद्रक लसणाच्या पेस्टमध्ये. बघा मी तांदूळ ना साफ करून बासमती तांदूळ आहे आपला बिर्याणीचा, पाण्यात असा थोडा वेळ भिजत घातला आहे मी, म्हणजे अर्धा दहा वीस मिनटं आहे बघा. आता आपण आपलं पाणी उकळलं आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घालून ठेवलेलं आहे. दहा म्हणजे अर्धा तास धरा तुम्ही, अर्धा तास. जर तुम्हाला ताबडतोब बनवायचं असेल ना तर दहा वीस मिनटं भिजत घातलं ना तरी चालतं. चला तर आपण आता पण गरम पाण्यात सोडून घेऊया. मी ह्याच्यातलं अर्धं पाणी काढून घेतलं आहे, कारण की आपण तांदूळ टाकल्यावरती आपलं तांदूळ म्हणजे पाणी असं वर येईल ना भाताबरोबर, त्यामुळे मी पाणी काढून घेतलं आहे. आता उकळलं आहे, गॅस बारीक केला, पाणी साईडला काढून घेतलं आहे मी. ह्याच्यात तांदूळ सोडून घ्या गरम पाण्यात. मी चमच्याने सोडते आणि गॅस बारीक करायचा आपला तोपर्यंत, कारण की पाणी माझं चांगलं उकळलं आहे. आता मी हे तांदूळ सगळं टोपात ओतून घेते आणि आपल्याला अर्धा कच्चा भात शिजवायचा. पाण्यामध्ये दोन चमचा मीठ घातलं आहे, विसरली मी तुम्हाला सांगायला. पाण्यात दोन चमचा मीठ घातलं आहे. आता आपण हे तांदूळ शिजून घ्या अर्धा कच्चा. तर आता अद्रक लसूण आणि हिरव्या मिरच्या पाच सहा घेतल्या, हे वाटून घेतलं आहे मी. हे वाटण शिजतं आहे बघा, मी असे हलवून घेते जरा, वर खाली करून घ्यायचा. बघा मी चिकन दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि असं जाळी असं ना ह्याच्यात टाकायचं बघा, पटकन निथळतं चिकन जर काय पाणी वगैरे असेल ना. आता आपण ह्याला सगळे मसाले लावून घ्यायचे. मी टोपातलं सगळं तांदूळ काढून घेते, कारण की आपला भात अर्धा कच्चा शिजला आहे. हे बघा जाळीमध्ये स्टीलची जाळी असे त्याच्यात मी तांदूळ सगळं काढून घेतलं आहे बघा. आता आपण हे थंड करायला ठेवायचं पंख्याखाली, म्हणजे आपला भात असा मोकळाच राहील. आणि असा मोकळाच झाला आहे भात, हे बघा पूर्ण पाणी निथळलं मग हा मग आपला गार करून घ्यायचा भात. हा आपण घेतले आहेत बघा मसाले. मी हळद घेतली आहे दीड चमचा, एक चमचा मीठ, एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि माझा घरचा मसाला दोन चमचा, मी घरी बनवला आहे मसाला. हे बघा दोन चमचे मसाले घेतले आणि हा सुहानाचा चिकन बिर्याणी मिक्स हा मसाला घेतला, हे पॅकेट घेतलं आहे मी. तर आपण आता हे मसाले सगळे आपण चिकनला लावून घेऊया. हे बघा मी आता एक दोन चमचे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, तुमच्याकडे पुदिना असला तरी तुम्ही घालू शकता. चिकनला लावून घेणार आहे हे सगळं. हे बघा, दोन चमचे घातलेत मी. आणि आपले सगळे मसाले घालायची आहे. बघा, मी तीन चमचा घातला आहे, मला जरा कमी वाटलं म्हणून मी घातलं आहे. बघा, सगळं लावून घेतलं. आणि हे मसाले मी तुम्हाला सांगितले, हळद, मीठ, हे मसाले पण ह्याच्यात घालायचे. आपलं हे चिकनला लावून घ्यायचं आणि दही घालायचं. मी दही पण घालणार आहे. तोपर्यंत आपण हे मॅरिनेट करायला ठेवायचं. बिर्याणी बिर्याणीचा सुहाना चिकन मसाला घेतला आहे मी, हे पण घालते ह्याच्यामध्ये. आपल्याला चांगली टेस्ट येईल ह्याला. तर मग चिकनला सगळं लावून घ्यायचं बघा मसाले. आणि आता आपण दही घेऊया. बघा, मी पाव किलो दही घेतलं आहे. आता आपण हे चिकनला लावून घ्यायचं. हे सगळं झालं आपलं लावून चिकनला एक साईडला मॅरिनेट करून ठेवायचं थोड्या वेळाने. तोपर्यंत आपण टोपामध्ये तेल घालूया. हे बघा, मी तेल घालून घेतलं आहे. तळणं इतकं आपण तेल घालायचं. तुम्हाला किती हवं आहे बघा तुमच्यावरती. मी आता माझे कांदे तळण्या इतके मी तेल घातलं आहे, फ्राय होण्या इतके, म्हणजे पाच सहा पळी तरी घातले मी तेल. म्हणजे आपला कांदा चांगला तळून निघायला पाहिजे. आपल्याला ग्रेव्ही बनायची आता चिकनची लपथपीत. आता हा कांदा फ्राय करून घ्यायचा. आधी मी चिकनमध्ये बघा एक चमचा मीठ घातलेला, चमचा मीठ घातला आहे. आधी आपण भातात दोन चमचे मीठ घातले, चिकनमध्ये एक चमचा आणि ह्याच्यात एक चमचा, म्हणजे आपला कांदा पटकन तळून घेईल. आपले कांदे चांगले गुलाबी कलर झाला आहे. आता आपण ह्याच्यात टमाटर घालूया. मी टमाटर चिरून घेतले चार आणि माझ्या घरचा मसाला घातला बघा एक चमचा, घरचा मसाला एक चमचा घातला आहे मी. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि बघा, मी आता ह्याच्यात चिकनचा सुहाना मसाला घालणार आहे, विसरले मी. बघा, अख्खी अख्खा पुडा टाकणार आहे मी, कारण की मग आपल्या बिर्याणीला चव येईल चांगली. आता आपण हे मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया चांगलं आणि गॅस बारीक करूया. बघा, मी आता सगळा चिकन आहे ना मस्त हलवून घेतलं आहे, फ्राय करून घेतलं आहे. आता ह्याच चिकनमध्ये पाणी नाही घालायचं, ह्याला बघा पाणी सुटणार. तुम्हाला वा थोडंसं नॉर्मलच घालायचं, जास्त नाही, कारण की आपला बघा हे ठेवलं आहे, भांडं ठेवलं आहे मी, ह्याच्यात मी अर्धा ग्लास, आपला छोटा ग्लास असतो ना तेवढाच घातला आहे, कारण की हे आपलं सगळं मसाला ह्याला लागला आहे ना आणि आपलं चिकन खाली लागू नये त्यासाठी ठेवलं आहे.
हे बघा. आणि आता आपण मी झाकण काढलं आहे. आता मी ह्याच्यात पाणी घालणार आहे. आपलं चिकन चांगलं फ्राय करून घ्यायचं वर खाली करून. आता आपण ह्याच्यात पाणी घालायचं, नाही घातलं तर मग खाली चिकटणार आपलं चिकन, कारण की आपण ह्याच्यात काय मसाला वगैरे दुसरा काय घालत नाही खोबऱ्याचा, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात पाणी घालावं लागणार थोडं तरी. बघा कसा कलर आला मस्त, कसा कलर आला आहे मस्तपैकी. तर चिकन मी चांगलं हलवून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया, वाफ लागते. चांगली उकळी आली आहे. मी आता ह्याच्यात तेजपत्त्याची पानं घालणार आहे. हे बघा, ही गावठी पानं आहेत तेजपत्त्याची, गावावरून आणली मी. आता आपण ह्याला चांगलं हलवून घेऊया, जरा वर खाली करून घेऊया, म्हणजे आपले तेजपत्त्याच्या पाण्याचा सुवास पण एकदम मस्त दरवळेल आपल्या चिकनमध्ये. तर आपण आता चिकन शिजण्याची वाट बघूया. पण शिजले छान. आता आपण लेअर लावून घेऊया. जास्त पाणी वगैरे घातले नाही, थोडंच घातलं. तुम्हाला सांगितलं ना अर्धा ग्लास याला पाणी बघा सुटलं असं. टॅमॅटो जास्त घातले, अर्धा अर्धा किलोच्या वर घातले हे बघा. मी लेअर लावून घेतले आणि मंद गॅसवर दम करायला ठेवली बिर्याणी आपली. आणि आता आपण दम झाली आहे, लेअर करून घेतली, मी तुम्हाला दाखवलं नाही, विसरली. तर आपण आता लेअर करून घेतलं. आधी बघा मी बिर्याणी बनवली आहे, मी तुम्हाला अशी दाखवली, लेअर करताना विसरून गेली मी दाखवायला. हे बघा मी असे कांदे तळलेत आणि असे ह्याच्यावर घालते बघा. थोडेसे आमच्या घरात नाही असं आवडत, तरी पण मी थोडं घालते आणि कोथिंबीर घालते वरून. आणि अर्धे कांदे तळलेले आतमध्ये लेअरमध्ये घातलेत मी तसे. आता आपण ह्याच्यावरती कलर घालूया. तुम्हाला जो आवडेल green colour, yellow colour, orange colour. आता मी बघा हे दम करायला ठेवलं आहे, तर झाकण ठेवते मी आणि ह्याच्यावर कलर घालून घेते. दम झा होईल आपला तोपर्यंत. हे बघा मी ऑरेंज कलर घालते, थोडा घातला आहे. तुमच्याकडे जो कलर अवेलेबल असेल तो घाला. बघा मी भात वाढून घेतला आहे बिर्याणी. बघा आपली बिर्याणी किती सुंदर झाली आहे, कलर पण मस्त आणि साईडला कोशिंबीर आहे. नक्की बनवा तुम्ही माझी ही बिर्याणीची रेसिपी. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. अशीच आपण नवीन रेसिपी घेऊन येऊया परत.